हॅलो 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 या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना विनंती आहे आपण कृपया रोडवरती थांबू नये रोडच्या आतमध्ये या व स्टेजच्या बाजूला जे पदाधिकारी आहेत स्टेजच्या मागे जे पदाधिकारी आहेत त्यांना देखील विनंती आहे आपण स्टेजच्या समोर या ठिकाणी यायचंय आपण ज्यांची वाट बघत होतो ते माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख आपल्या पक्षप्रमु। पक्षप्रमु। सर्वांचे व महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे ते आपल्या कुलाबा विधानसभेतील शिवसेना शाखा क्रमांक दोनशे सव्वीस या शाखेला भेट देण्याकरता या ठिकाणी आले आहेत थोड्याच वेळात ते या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित होतील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना विनंती आहे आपण कृपया रोडवरती थांबू नये रोडच्या आतमध्ये किंवा स्टेजच्या समोरील भागात उभं राहायचंय

आवाज आवाज वाढवा साऊंड हॅलो हॅलो पदाधिकाऱ्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी थोडा वाट करून द्यायची आहे या ठिकाणी जे पदाधिकारी उपस्थित आहेत त्यांना विनंती आहे आपण कृपया या ठिकाणी थोडं स्टेजच्या राईट साईडला राहायचं आहे रोडच्या बाजूला राहायचं आहे साहेबांचं सा आगमन होतंय आहे व्यासपीठावरती सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे कृपया आपण सहकार्य करावे रोडवरची वाहतूक एक, एक मिनिट रस्ता करून द्या त्यांना आपण सर्व आतुरतेने ज्यांची वाट पाहत होतो ते माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आपल्या सर्वांचे लाडके माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं या ठिकाणी व्यासपीठावर आगमन झालेले आहे भारत एक नंबर भारतात महाराष्ट्र करू क्रांतीच्या या दुसऱ्या टप्प्यावर जिंकू किंवा मरू शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख आपल्या प्रमु। सर्वांचे लाडके उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे शिवसेना दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे त्यांचे हर्ष स्वागत तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या वहिनी साहेब महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज संविधान करते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी तुम्हा आम्हा सर्वांना संघर्ष करायला शिकवलं स्वाभिमानानं जगायला शिकवलं ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे आपल्या सर्वांच्या महासाहेब था विनाताई ठाकरे यांना भावांजली अर्पण करतो आणि आज कुलाबा कप्परेटच्या शाखेच्या समोर केवढा मोठा कपिलाष्टी योग आहे की पहिल्यांदा आदरणीय उद्धवजी साहेब कप्परच्या शाखेत आले त्यांचे त्यांच्या पदस्पर्शाने आमची शाखा आज पावन झाली याच्यासारखा मोठा आनंद नाही साहेब एवढंच सांगतो आपल्या आशीर्वादानं वेळ कमी आहे म्हणून मी तीन दोन दोन तीनच गोष्टी सांगतो इथं मागे आग लागली होती साडे चारशे झोपड्यात जोडून खाक झाल्या <laughs> साहेब तुमच्या या शिवसैनिकाने साडे चारशे कुटुंबांना सगळ्यांना भांडी कुंडी वालट्या चमचे ताट वाट्या सगळ्यांना वाटून एक संसार उभा केला त्यानंतर काळामध्ये पडक्या इमारती होत्या त्याचा पुनर्विकास करण्याचा पायाभरणी समारंभ आदरणीय युवासेना प्रमुख उद्धवजी आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या हस्ते इथं झाला आज ती इमारत पूर्ण झाली आपण असता तर आपल्या हस्ते शिवसेने उद्घाटन झालं असतं ती सगळी माणसं राहायला गेली त्या घरामध्ये ते घर आमचे विनोद कोसाळकर तेव्हा घरदुरुस्ती मंडळाचे अधिकारी होते आणि त्यांच्या सारी इमारत उभी राहिली कप्परण मधल्या जनतेला एकच आव्हान करेल तुम्ही सगळेजण अतिशय वाईट अवस्थेत आहे याची कल्पना साऱ्या जगाला आहे ज्यांनी तुमचं नेतृत्व दहा वर्ष इथं विधानसभेत केलं एका झोपडीचा पुनर्विकास झाला नाही घर एका झालं नाही देशाचे पंतप्रधान म्हणतात प्रधानमंत्री आवास योजना हर हर एक नागरिक को अपना आवास मिलेगा पक्का घर मिलेगा और पक्के घर में नल से जल मिलेगा उनको कहो यही शिवसेना आहे आशा का पूरे झोपड़पट्टियों में पानी का नल किसने दिया तो मेरी शिवसेना ने दिया उनके पानी भी दे दिया है और इसलिए मैं आज आदरणीय उद्धव जी साहब का स्वागत करता हूँ समय कम है और इसलिए मैं इतनी अपेक्षा करता हूं पूरे भारत वर्ष में जिस ढंग से राजनीति चल रही है इतनी गंदी राजनीति चल रही है इतक्या वाइट अवस्थे एक माणूस उपाय बरका एक माणूस त्या मोदी शाह नाव देतो त्यांचं नाव आहे उद्धव जी बाळासाहेब ठाकरे स्वाभिमान घेऊन महाराष्ट्राचा धर्माभि घेऊन आदरणीय उद्योगजी उभे आहेत मी त्यांना विनंती आपल्या सर्वांच्या पतीने करतो साहेब हे सगळी तुमचीच वाट पाहत होते आपण यांना आपलं मनोगत व्यक्त करावं अशी कळकळीची विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र माझ्या कुटुंबातील बांधवानो भगिन आणि मातानो मी सध्या राज्यभर कुटुंब संवाद करत फिरतो आहे हा थोडं थोडं पासून घ्या हा तुम्ही थांब थांब कुटुंब संवाद करत फिरतोय राज्यभर उत्साह आमाप आहे जो इथे दिसतोय तसं राज्यभर आहे जिथे जिथे जातोय प्रचंड सभाच होत आहेत वाटेमध्ये लोक थांबलेली असतात दुतर्फा गर्दी असते फटाके फुटत असतात जणू काही हा आपला विजयाचाच दौरा करतोय असा मला भास होत असतो आता येताना मी पहिला प्रसंग आपण जो समुद्री किनारा मार्ग केला ज्याला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव ठेवलं दिलं गेलं अभिमान आहे आणि तिथून येताना हे स्वप्न आपण पाहिलं करोनाच्या काळामध्ये सुद्धा हे स्वप्न कुठेही बंद पडू दिलं नाही ना आणि करोनाच्या काळात संकटाच्या काळात सुद्धा आपल्याला कल्पना आहे अगदी मी काय आदित्य काय अरविंद तुम्ही आपले सगळेच लोक वेळोवेळी जाऊन तिथे पाहणी करत होतो मग एक ते बोगदा करायचं मशीन आणलं त्याला आदित्यने नाव ठेवलं होतं मावळा आज त्या रस्त्यावरून आलो एक स्वप्न पाहिलं स्वप्न पाहण्याने असतात आणि स्वप्न पूर्ण करणारे सुद्धा असतात मला अभिमान आहे मुंबई महापालिकेचा की अत्यंत चांगल्या पद्धतीने हे स्वप्न ते पूर्ण करतायत अजूनही पूर्ण नाही झालं पूर्ण व्हायचंय पण काही जण असे आहेत म्हणजे आत्ताचं हे घटनाबाजी सरकार आहे एक तर त्यांना स्वप्न पडतच नाहीत कारण झोपच उडाले कधी एकदा न्यायालयाची जी टांगती तलवार आहे ती डोक्यात पडेल आणि यांची खुर्ची जाईल म्हणून घाईघाईने सगळी कामं उरकतायत तसंच त्यांनी एक अर्धवट स्वप्न उरकले आणि आपण जे काम केलं जे स्वप्न आपण दाखवलं त्याचं श्रेय घ्यायचं त्यांनी केविलवाना प्रयत्न केला ठीक आहे तुम्ही किती जरी आदळ आपट केली तरी मुंबईकर आणि मी मुंबईकरांना बांधील आहे आम्ही दोघं एकमेकांना बांधील आहोत जी जी वचना आजपर्यंत शिवसेनेने आणि मी दिली ती असं कोणतेही वचन राहिलेलं नाही की जे मी पूर्ण केलेलं नाही आज सुद्धा मला येताना कृष्णा तुम्ही सांगितलं की का निवेदन आले आणि ते निवेदन मला दिलं कुठे गेले ती निवेदन देणारी माणसं आहेत ना त्यांची मागणी आहे की या विभागामध्ये बंजारा समाज सेवालाल महाराजांचं मंदिर पाहिजे मी आता दोनच दिवसापूर्वी यवतमाळ वाशिमला जाऊन आलो हा संपूर्ण समाज शिवसेनेच्या मागे उभा आहे आणि म्हणून मी तुम्हाला वचन देतोय की आपलं सरकार येऊ द्या इथे सेवालाल महाराजांचं मंदिर झालं म्हणून समजा निवडणूक जवळ येत चालले कदाचित उद्या आचारसंहिता आणि निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील पण निवडणुका जस जवळ येत आहेत एक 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 यांचं भांड फुटत चालले काल एक भांड फुटलं कोणतं फुटलं निवडणूक रोखे मी प्रत्येक वेळेला सभेत सांगत होतो ते आता खरं आहे की हे जे बोंबलत आहेत ज्याला मी भाडोत्री जनता पक्ष बोलतो कारण यांच्याकडे त्यांची माणसं चुरलेली नाही आहेत इथे सुद्धा जी लढत द्यायला आपल्यासमोर उभे राहणार आहेत ते सुद्धा पहिले आपल्यात होते मग राष्ट्रवादीत गेले तिकडनं भाजपात गेले ह्याच्या पुढे आणखीन कुठे जातील करत, करत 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 जातील हे असे सगळे फिरणारी माणसं जे आहेत भाडोत्री त्यांचं एक भांड फुटलं ते निवडणूक रोख्यांचं आणि ते जे बोंबलतात की काँग्रेसने आपला देश लुटला आता उघड झाले भारतीय जनता पक्ष म्हणजे भडुत्री जनता पक्षाच्या अकाउंटमध्ये सात आठ हजार कोटी रुपये जमलेत आणि त्यांच्या तुलनेत काँग्रेसच्या किती जमलेत ते बघा म्हणजे हा जर का विचार केला तर उघड आहे की आपल्या देशाला लुटतय कोण आणि यांना पुन्हा पुढची पाच वर्ष पाहिजे म्हणजे राहिला देश तो पण लुटायचा आहे या लुटारूंच्या हातामध्ये परत आपण आपला देश द्यायचा आहे हे तुम्ही ठरवायचं हे लुटत उघड लुटत आहे आणि असेच नाही लुटत तर ज्याप्रमाणे शिवसैनिकांच्या मागे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय लावून एकतर भाजपात ये नाहीतर जेलमध्ये जा हीच पद्धत त्यांनी या कंपन्यांच्या मागे लावली आज ज्या काही वृत्तपत्रात बातम्या आल्या आहेत की ह्या ज्या देणगीदार कंपन्या आहेत ज्यांनी भारतीय जनता पक्षाला निवडणूक रोखेच्या स्वरूपामध्ये पैसे दिले त्या साध्या सुऱ्या कंपन्या आहेत मोठमोठ्या कंपन्या आहेत अनेक मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट त्यांना देशभर मिळालेली आहेत आणि त्यांना सुद्धा त्यांच्यावरती धाडी टाकून जोर जबरदस्तीने निवडणूक रोख्यामध्ये त्यांना मदत करायला लावली अशा सुद्धा बातम्या आलेल्या आहेत मग हे उघडपणाने सर काही लुटा लुट चालली असेल आणि तुम्हाला म्हणजे आपल्या साध्या जनतेला नुसती विकसनशील देशाची स्वप्न दाखवत असतील म्हणजे चौदाला आले होते तेव्हा एकोणीसची स्वप्न दाखवली एकोणीसला आले त्यांनी चोवीस स्वप्न दाखवली आता डायरेक्ट चोवीस नंतर ना एकोणतीस नाहीस दोन हजार सत्तेचाळीस साली दोन हजार सत्तेचाळीस सालीची वाट बघत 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 यांना आपण मत देत राहायचं आणि आपण यांना मत द्यायचं जसं आता अरविंद तुम्ही म्हणालात की इथल्या लोकांना आपण घरं दिली हे सांगतायत प्रधानमंत्री घरकुल योजनामध्ये निवास काय त्यांचा आहे आवास योजना या आवास योजना नाही या आभास योजना आहे नुसता आभास आहे प्रत्यक्षात काहीच नाहीये आपल्याला असं वाटतं म्हणजे खास करून ग्रामीण भागात फिरतो त्यांना असं वाटतं की प्रधानमंत्र्यांचा फोटो आहे आपल्याकडे नसेल पण पलीकडे झालं असेल पलीकडच्या वाटतं पंतप्रधानांचा फोटो आहे माझ्या गावात घर नाही पलीकडे झालं असेल आणि सगळीकडे फिरल्यानंतर असं वाटतं कळतं की घर कोणालाच मिळालेलं नाहीये यांनाच फक्त पंतप्रधान निवास जे काही घर आहे तेच त्यांना मिळालं बाकीची जनता बेघरच आहे ही अशी सगळ्यांची थापाबाजी आणि नुसती थापाबाजी नाही जे मी तुम्हाला सांगितलं की लुटारूपणा हा लुटारूपणा एक एका बाजूला आहे आणि दुसऱ्या ज्या काही बातम्या येत आहेत मला मुद्दामून इकडे सुद्धा काही गुजराती बांधव असतील कारण त्यांचा गैरसमज होऊ नये म्हणून सांगतोय मी गुजरातच्या विरोधात नाही मी इथे वर्षानुवर्ष राहणाऱ्या गुजराती समाजाच्या विरोधात नाही पण प्रधानमंत्री जे जे काही करतायत नकळत गुजरात विरुद्ध संपूर्ण देश असा एक ते असे एक चित्र निर्माण करत आहेत संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये जे येणारे उद्योग होते ते गुजरातकडे वळवत आहेत हरकत नाही वळवा तुम्ही आमची काही हरकत नाही गुजरात मजबूत झाला पाहिजे गुजरात सुद्धा आमचा आहे आणि आमचं उद्या इंडिया आघाडीचं सरकार येणारच आणि ते आल्यानंतर प्रधानमंत्रीजी तुम्ही जसा भेदभाव करता आहात जसा तुम्ही गुजरात आणि महाराष्ट्राच्या बाबतीत भेदभाव करतायत तसं मी नाही करणार पण तुम्ही उघड उघड महाराष्ट्रातले उद्योग तुम्ही गुजरातमध्ये नेत आहात महाराष्ट्रामध्ये येणारे गुजरात उद्योग तुम्ही गुजरातला नेले आहेत कशासाठी करताय कशालाही दुश्मनी करताय हा इथला गुजराती समाज आणि आम्ही सगळे जणू काही दुधात साखर विरघळावी अशा पद्धतीने विरघडून गेलोय कुठेही भांडण नाही कुठेही तंटा नाही पण तुम्ही जे पाप करताय तुम्ही जो भेदभाव करताय तो आता आवरा तो आवरा गुजरातला मजबूत करायचं काम आम्ही देखील करू पण माझ्या महाराष्ट्राला तुम्हाला आम्ही ओरबाडू देणार नाही कदा कधीही उरबाडू देणार नाही माझ्या महाराष्ट्राचं जे काय आहे ते हक्काचं हे थे मी ठेवणारच आणि म्हणूनच यांनी गद्दारी करून आपलं सरकार पाडलं कारण कारण एवढ्यासाठी की मी जोपर्यंत मुख्यमंत्री होतो तोपर्यंत त्यांना महाराष्ट्र ओरबाडता येत नव्हता लुटता येत नव्हता आज जवळपास दोन अडीच वर्ष होत आली अजूनही मुंबई महापालिकेची निवडणूक घेतली जात नाहीये ना बीएमसी तर लुटतच आहे पण जसं मी कोस्टल रोडच्या बाबतीमध्ये महापालिकेचं कौतुक केलं करोना काळामध्ये मुंबई महापालिकेचं जागतिक स्तरावर कौतुक झालं तीच मुंबई महापालिका हे आता भ्रष्टाचार करून लुटतायत कारण लोकप्रतिनिधी कोणीच नाहीये म्हणजे जे काय आहे ते प्रशासक आहे सर्वसाधारणतः जे पूर्वी होतं ना स्टँडिंग अंडरस्टँडिंग असं ते म्हणायचे मग आता प्रशासक कोणाचं ऐकतोय माझ्या माहितीप्रमाणे ज्या मध्ये मध्ये बातम्या वाचल्या एक लाख कोटीपेक्षाही जास्त कामाला प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे म्हणजे हा तुमचा आमचा हक्काचा पैसा करदात्याचा पैसा हा यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राच्या खिशामध्ये जातोय वाटतेल तसंही लुटतायत सरळ उघड लुटत आहेत आणि जणू काही यांना असं वाटतंय की ते जे काही लुटत आहेत तुम्हाला कोणाला कळतच नाहीये मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी थोडक्यात सांगतोय कारण इकडनं रहदारी पण सुरू आहे आणि नंतर सभेसाठी जर अरविंद तुम्ही सांगले तर मी येणारच आहे पण तूर्त मी आता तुमच्याशी बोलून पुढच्या गिरगावच्या शाखेला भेट द्यायला जाणार आहे इथून गेले दहा वर्ष अरविंदनी अप्रतिम काम केलेले आहे केले ना त्याच्यामुळे अरविंद साऊन त्यांचं नाव पुन्हा जाहीर करण्याची गरज आहे आत्ता खासदार आहेच आता पुढचं आणि खासदार राहणारच नाही मंत्री तर होतेच मंत्री तर होतेच पण आणखीन एक मंत्री बोलत म्हणून आठवण सांगतो की ज्या वेळेला या दगाबाज जनता पक्षाने आपल्या पाठीत वार केला आणि आपल्याला दिलेलं वचन मोडलं माझ्या लक्षात आलं की आता हे आपल्याला हे संपवायला निघालेत मी अरविंद सावंतना फोन केला अरविंद तेव्हा मंत्री म्हणून दिल्लीत होते अरविंदना सांगितलं की अरविंद हे आपल्या पाठीत वार करतायत तुम्हाला मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागेल अरविंदनी मला फक्त एकच शब्द सांगितला येस सर आणि राजीनामा देऊन मोकळे झाले याला म्हणतात शिवसैनिक आता हे जे काय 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 त्यांचं नाव ते लवाद आपल्या विरोधात त्यांनी निर्णय दिला त्यांना आता तुमच्या वस्तीत जेव्हा फिरायला येतील तेव्हा तुम्ही सांगायला पाहिजे शिवसेना कोणाची तुम्ही सांगितलं पाहिजे शिवसेना प्रमुखांनी आणि माझ्या आजोबांनी दिलेलं नाव शिवसेना प्रमुखांनी स्थापन केलेली शिवसेना ह्या चोरांनी बंद दारा आड आपल्याला कोणालाही न विचारता आणि आपण जे काही पुरावे सादर केले ते सगळे बाजूला करून त्यांनी गद्दारांच्या हातात दिली आता हे जिथे जिथे गल्लीत फिरतील उमेदवार म्हणून त्यांना म्हणा पहिल्यांदा शिवसेना कोणाची सांग आणि माहिती नसेल आम्ही तुला दाखवून देतो तुझं डिपॉझिट जप्त करून पुन्हा अरविंद सावंतला निवडून देतो मी तर वाट बघतोय मी अरविंद सावंतांचं नाव असतं जाहीर केलंच आहे करतोच आहे पण या लवाडाला सांगतोय तुझी काय असेल नसेल ती ताकद लाव आणि माझ्या या कट्टर शिवसैनिकाच्या समोर उभा राहूनच दाखव राहूनच दाखव कारण गद्दाराला मदत करणार सुद्धा गद्दारच आहे आपणच त्याला मोठा केला होता पण याची भूकच भागत नाही तर गद्दारी करायची तेवढी कर पण तुला तुझी जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही हा निश्चय करा आणि परत एकदा आपल्याला सर्वांना विनंती करतोय तुम्ही सगळे माझे कुटुंबीय आहातच आपल्याच कुटुंबातील एक अरविंद सावंत ज्याला दोन वेळेला आपण खासदार म्हणून पाठवलंच आहे पुन्हा तिसऱ्या वेळेला सुद्धा अरविंद सावंत त्यांना समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून लोकसभेत पाठवा ही विनंती करतो आणि तूर्त आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र thank <laughs> you